उद्धवराव वेरूळकर आहे. आजचा माझा चिंतनाचा विषय संत मीराबाई हा आहे. महाराष्ट्रामध्ये जसे अनेक संत होऊन गेले तसे अन्य राज्यामध्येही संत होऊन गेले. खरा धर्म कोणता याची शिकवण या संतांनी दिली. आपण जन्माला कशा करता आलो आहो जाणून घ्या. माणसे माणसाशी कसे वागतात याची जाणीव महान संतांनी दिली. कारण माणूस विचारांती बोलू शकतो, आपल्या भावना व्यक्त करू शकतो, आपल्या साहित्यातून ते प्रकट होतोच ते. म्हणूनच त्याने प्रेम घ्यावे, प्रेम द्यावे. प्रेमाला उपमा नाही, ते तर देवाघरचे देणे. आपल्या दुःखाचा बाजार न मांडता इतरांजवळ सदैव हसत राहावे. धर्म, रूढी, रीतिरिवाज यांचा संतांना तळागाळातील लोकांपर्यंत उपयोग होत असतो. परंतु समाजकंटकांनी संतांचा छळ मांडला. परंतु ते संत असल्यामुळे सोशी जगाचे आघात, दुःख सोसून ते निर्जीव झाले. ती परिस्थिती अनुभवली संतांनी, तेव्हा यवनांनी सुद्धा खूप त्यांचा छळ केला. असे होत असताना संत त्राई त्राई भगवान व्हायला लागले. अशी सर्व परिस्थिती झाली होती. अशा वेळी संत उदयास आले. त्यांनी आपल्या प्रेमळ शांत भक्तीने समाजाला आपलेसे केले. दीनदुबळ्यांना प्रेम दिले, तळागाळातील लोकांना भक्तीचे ज्ञान दिले. तेव्हा त्यांना जाग आली, त्यांना जीवनाचा अर्थ कळला. जीवन किती अनमोल आहे याची प्रचिती आली. नंतर त्यांनी मोकळा श्वास टाकला आणि साधी राहणी, उच्च विचारसरणी समाजाला शिकवली आणि समाज भारावून गेला. त्यांना नैतिक बळ मिळाले. हे असे संत होऊन गेले. तशाच एक संत मीराबाई होऊन गेले. त्यांच्या जीवनात असा प्रसंग आला, त्या राजस्थानमध्ये राहत होत्या. एके दिवशी लग्नाची वरात आली. मीराबाईंनी बघितलं, आईला विचारलं, आई हे काय आहे ग? हे लग्न आहे. हे कुणाचं आहे ग? माझं पण असंच लग्न करशील का ग आई? तेव्हा मीराबाई कृष्ण भक्त होती आणि मीराबाईच्या हातात श्रीकृष्णाची मूर्ती होती. आई म्हणाली, तुझं लग्न या कृष्णाशीच झालं असं समज. कृष्णच तुझा पती आहे, कृष्णच तुझं सर्वस्व आहे. असं म्हटल्यानंतर मीराबाईंनी ते विचार आपल्या हृदयात कोंबून ठेवले आणि सतत ती कृष्ण भक्त झाली. पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मैं तो अपने नारायण की हो गई आपके दासी रे, अशी भजन म्हणायची, पायाला घांगरा बांधायची, नाचायची. अशी ती कृष्णमय झाली आणि कृष्णाची मूर्ती ती नेहमी जवळ ठेवत होती. तेव्हा तिच्या मनात पतीचे विचार कधी शिवले नाही. कोणाचंच तिला प्रेम आवडत नसे. परंतु वडील युद्धामध्ये निघून गेले, आई पण निघून गेली आणि कुणीच तिला स्वतःचं राहिलं नाही. तेव्हा आजोबांनी तिचं संगोपन केलं, लहानाचं मोठं केलं. मारवाडमध्ये ते गेले, रखरखीत असा तो परिसर होता. त्या परिसरामध्ये आल्यानंतर तिला भीती वाटायला लागली. मीराबाईला एकटीच होती. तशात तिचं लग्न लावून दिलं आजोबांनी. ती फार सुंदर होती, फार सुसंस्कारित होती, त्यामुळे तिच्या पतीला ती खूप आवडायची. परंतु तिला मात्र तिचे पती कधी आवडत नव्हते. कारण तिचं प्रेमच त्या कृष्णावर होतं. ती कृष्णमय झाली होती. मेरा तो गिरीधर गोपाल एक दुस दुजा न कोई अशी सांगायची ते सर्वांना भजन म्हणायची आणि आईने सांगितल्याप्रमाणे कृष्णालाच ती पती मानायची. पायोजी मैने राम रतन धन पायो, कृष्ण नामाचे धन आणि रत्न तिने जीवनात प्राप्त केले. मीरेला बालपणातच सुंदर संस्कार मिळाले, त्यामुळे ती बाकी वातावरणात मिसळत नसे. आणि आजोबांनी तिचे संगोपन केल्यानंतर एक दिवशी त्यांच्या तिच्यावर विषप्रयोग झाला आणि ते विष पिल्यानंतर सुद्धा ते कृष्णानेच तिचं पिऊन टाकलं. एवढी तिच्यामध्ये शक्ती होती. अशी ती मीराबाई आहे. असेच भक्त जीवनात बनावे अशी अपेक्षा करते.